डायरेक्ट लाईव्ह आहे.
आज माननीय लोकप्रिय माजी खासदार व लोहा कंधार विधानसभा सदस्य आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे मानसपुरी या गावच्या वतीनं साहेबाच्या वाढदिवसानिमित्त इथं शकरतुल्याचं आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनासाठी आम्ही साहेबांची शकरतुला करून शाल शिरप देऊन गावच्या वतीनं आम्ही सत्कार आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त आम्ही सर्व गावकरी मंडळी इथं जमलेलो आहोत.
बोला बोला.
नाही, नाही, बोला.
कोण बोलणार?
नेतृत्व करायचं साहेब.
तसंच साहेब या मतदारसंघामध्ये सतत जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो की आमदार, 3 वेळेस आमदार आणि 1 वेळेस खासदार आणि खासदार आमदार असताना सुद्धा त्यांनी व्यतिरिक्त सुद्धा या क्षेत्राचं नेतृत्व केलेलं आहे. इतकी वर्ष झालं या तालुक्याचं नेतृत्व झालेलं आहे. या तालुक्यानं साहेबांना या साहेबांच्या नेतृत्वाखाली भरघोस मताने आम्ही 3 वेळेस आमदार आणि 1 वेळेस खासदार केलं. त्या आमच्या या मतदारसंघाचा महाराष्ट्र लेवलवर विचार करावा अजितदादा पवार साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस सरकार यांनी आमच्या या मतदारसंघाचा विचार करून साहेबांना या ताबडतोब म्हणजे मंत्रिपद देऊन आमचा या मतदारसंघाचा सन्मान करावा. साहेबाच्या रूपी मंत्रिपद देऊन आम्हाला खरंच आमच्या मतदारसंघाचा आम्ही सन्मान मानू. साहेबांना एवढंच मी विनंती करतो, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांना मी विनंती करतो गावच्या वतीने की आमच्या साहेबाला मंत्रिपद देऊन आमच्या गावचा मतदारसंघाचा सन्मान करावा, एवढीच विनंती करतो, थांबतो.
कोण आहे आयोजक?
प्रकाश गोरे, काय शौरज पाटील गोरे, आयोजक प्रकाश गोरे, शौराज पाटील गोरे, रामदेव कांबळे, सर्व समस्त मानसपुरी गावकर मंडळी यांच्या वतीनं साहेबाचा साखरपुडाचा कार्यक्रम वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आहे.
बघा कशा प्रकारे झालं. तुमच्या मोबाईलला बघा, तुमच्या मोबाईलला बघा,
नंबर 97 600
मोबाईलला बघा तुमच्या
चालू का?
युट्यूबवर हे टाका, लगेच बघा कसं झालं. मोबाईलला बघायचं तर CM 24 live news टाकायचं आणि फेसबुकला बघायचं तर संजय कुमार गायकवाड टाकायचं. फेसबुकवर दोन्ही पण चालू आहे.
हे टाकायचं का हे टोटल?
हे एवढं टाका.
एवढं CM.
हां, CM
डबी घेऊन तयार आहे आता गाडी. पोलीसची गाडी तयारी लावायची. पोलीसची गाडी आली माझं.
आता काय केलं, साखरपुडा झालं साहेबाची लावतो बाईक. हो. फक्त त्याला म्हणा. आम्हाला म्हणा. काय काय सगळं मी जोडून ठेवलं आहे. लाईव्ह चालू आहे पूर्ण. चालूच आहे लाईव्ह, टाकायला नाही, टाकलेलंच आहे.
सरपंच साहेब आहेत.
कोणी असू द्या आम्हाला.
प्रताप पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मानसपुरी गावातर्फे सर्वांच्या हार्दिक शुभेच्छा.
काय सांगा गावकऱ्या?
गावचे प्रताप पाटलांनी आम्हाला शब्द दिलेले आहेत आणि गावच्या रस्त्याची व सर्व गोष्टीची सुधारणा करण्याचे आश्वासन आम्हाला दिलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये गावातले रस्ते, नाली आणि पाणी पिण्याचा प्रश्न सुद्धा सोडवण्याचे आश्वासन दिलेले आहे.
सरका सरका सरका, समोरून सरका, समोरून सरका, समोरून सरका, दिसू द्या. सरका समोरून सरका, सरका समोरून, सरका समोरून. सरका बाकीचे सरका, बाकीचे सरका, बाकीचे सरका, बाकीचे सरका.
बाजूने साईड नाही, इकडे बघा थोडं साईड. अरे एकदा भरून टाका ना ते. मागे थोडं पाठीमागे.
चेहरा इधर चाहिए ना.
खाली घ्या कॅमेरा थोडा. दादा एक मिनिट.
पाठीमागे सरका, पाठीमागे सरका, थोडं थोडं पाठीमागे सरका, थोडं थोडं.
Sir camera camera.
असंख्य कार्यकर्त्याचा आवाज महाराष्ट्रातील पूर्ण देशातला माननीय श्री प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त
समोरून समोरून सर का
समोरून सरका, समोरून, समोरून सरका, समोरून सर, समोरून सरका सर, समोरून सरका सर, समोरून सरका सर, समोरून
समोर. एक मिनिट, एक मिनिट. ए भाऊ मागे सर, मागे.
सरका, मागे सरका,
सर मागे. ओय, टोपी. अरे अरे कोण आहे?
सरका मागे थोडं.
एक मिनिट
थोडं मागे सरको.
अरे काय यार,
एक मिनिट आहे का? थांबा ना भाई, काय करायला येण्यासारखं? मला यायला 6 तासापेक्षा अधिक उशीर झाला. एवढे कामाचे दिवस असतानाही तुम्ही थांबून मला आणि चिखलीकर परिवाराला जो आशीर्वाद द्यायची भूमिका घेतली त्याबद्दल आभारी आहे. मला उशीर झाला त्याबद्दल सगळ्यांची माफी मागतो.
सरका थोडं थोडं समोर, थोडं समोर सरका. सर सर
गायकवाड सर लई समोर झाले.
या हो, या.
काय प्रॉब्लेम?
नाही, काय करणार आता, इलाज नाही. बाकीचे आपण झाले पुढे दुसरे.
जाऊ दे ना मी.
व्हिडिओ बनवला मी, फोटो काढतो, व्हिडिओ बनवला.
असं लेकरू समोर या, समोर या. सर समोर,
पटपट समोर या, चला.
सर समोर समोर. ओके चला ओके.
6 तास लेट झाला. एक मिनिट सगळेजण ऐका.
माईक द्या, माईक द्या लवकर. माईक घे रे, माईक घे.
माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला आशीर्वाद देण्यासाठी आपण गेले 6 तासापासून माझी वाट बघतो. मी मनापासून सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे. कामाचे दिवस असताना सुद्धा आपण सर्वांनी कामं बाजूला सारून आपला मुलगा, आपला भाऊ या ठिकाणी येतो ही भावना व्यक्त करून मला आशीर्वाद द्यायची भूमिका घेतलेली आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार. मला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सर्वांची माफी मागतो आणि ग्रामपंचायतच्या सर्व सदस्य, सर्व ग्रामस्थांचे मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. तुमचा आणि चिखलीकर परिवाराचा जिव्हाळा असाच राहावा अशी परमेश्वराकडे प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद.
मागे मागे चला, मागे या, मागे या, थोडं मागे या. चला आजी या, चला.
ओके.
तुम्ही काढू दे, ते काढू मामा चालू आले तुम्ही.
कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला?